उगवत्या सूर्याने तेज फेकले अंबरात, स्वागत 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 आपल्या पाचवीच्या परिपाठात. नमस्कार नमस्कार नमस्कार. मी शिवकन्या. आज दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस, जळवळी शाळीमळ प्रार्थना सभा ह्या करी निर्मळ. प्रार्थनेच्या स्नानाने तू निर्मळ होशील का, मुला रे पवित्र होशील का? चला तर हा प्रश्न स्वतःशी विचारूया आणि प्रार्थना म्हणूया. चला.
आमची प्रार्थना हेच आमचे मागणी, हीच आमची प्रार्थना हेच आमचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
सुविचार म्हणजे खाद्य मनाचे, सुविचार म्हणजे गमक चांगल्या आचाराचे. आपल्यासाठी एक सुंदर सुविचार घेऊन येईल मयुरी. गेलेल्या संधीबद्दल रडत बसण्यापेक्षा येणाऱ्या संधीचे स्वागत करा. आयुष्यात आपल्याला जेव्हा एखाद्या गोष्टींची संधी मिळते तेव्हा त्या संधीचे सोने करायला हवे. पण चुकीमुळे संधी निघून गेली तर त्याबद्दल दुःख न करता नवीन संधी शोधायला हवी. गोष्ट म्हणजे गोष्ट म्हणजे गोष्ट असते, साऱ्या जीवनाचं सार त्यामध्येच असते. अशीच एक सुंदर बोधकथा घेऊन येईल सानिका.
नमस्कार, मी सानिका. सादर आहे आजची बोधकथा. गोष्टीचे नाव आहे आई वडिलांच्या हाताचे ठसे. सुनील पाहतो की त्याचे वडील भिंतीच्या सहाय्याने चालत आहेत. तो त्याच्या बायकोकडे पाहतो. त्याची बायको त्याच्या वडिलांकडे रागाने पाहत असते. मग तो काही बोलायच्या आधीच त्याची बायको म्हणते, अहो तुमच्या पप्पांना सांगा की असं भिंतीला हात लावून चालू नका, भिंत घाण होते. सुनीलच्या वडिलांच्या गुडघ्या गुडघे खूप दुखायचे म्हणून ते तेलाने हातापायांना मालिश करायचे. त्यामुळे ते भिंतीच्या सहाय्याने चालायचे. त्यामुळे त्या हाताचे ठसे भिंतीवर उमटायचे. त्या सुनीलच्या बायकोला खूप राग यायचा. सुनील एके दिवशी म्हणतो, पप्पा तुम्ही असं भिंतीला हात लावून चालू नका, भिंत घाण होते. हे ऐकून त्याच्या वडिलांना खूप दुःख होते. मग ते बिन हात लावता चालत असतात. तेवढ्यात त्यांची कंबर म्हणजे ते पडतात आणि त्यांचे कंबर मोडते, त्यामुळे त्यांचे निधन होते. तेव्हा सुनीलला कळते की आपण वडिलांना तसं बोलायला नाही पाहिजे होतं. एके दिवशी काय झालं तर सुनीलने आपल्या वडिलांचे हाताचे ठसे आहेत ते पेंट करे रंग द्यायचे ठरवले. पेंटर आला व सुनीलचा दहा वर्षाचा मुलगा म्हणाला, पप्पा तुम्ही बाबा बाब आजोबांच्या हाताचे ठसे मोडणार आहात? पेंटर हसून हस हसून म्हणाला, बा हसून म्हणाला, नाही बाळा, तुझ्या बाबाच्या हाताच्या ठस्याभोवती आम्ही चांगली डिझाईन काढणार आहे. तुझ्या म्हणजे तुला कळेल की तुझे बाबा तुझ्या सो सोबतच आहेत, त्याच्या आठवणीही तुझ्या सोबत आहेत असे तुला वाटेल. काही काळाने सुनील वृद्ध होतो. मग त्याला कळते की एके दिवशी तोही तसाच भिंतीला हात लावून चालत असतो. तेव्हा त्याला वाटते, तेव्हा त्याच्या वडिलांना सांगितलेली ती गोष्ट त्याला लक्षात येते. तेव्हा त्याला वाटतं, आता माझी सून आणि मुलगा तोही असंच करेल, मला काहीतरी म्हणणार तर नाहीत ना. म्हणून तो हात भिंतीचा हात काढतो व चालायला लागतो. तेव्हा त्याचा नातू पळत येतो आणि म्हणतो, आजोबा तुम्ही भिंतीला हात लावून चला, तुम्हाला कोणीच काही म्हणणार नाही. तेव्हा सुनीलला कळते की आपण तसं करायला नाही पाहिजे होतं आणि त्याच्या डोळ्यात अश्रू येते. गोष्टीचे तात्पर्य, प्रत्येकाला कधी ना कधी म्हातारं व्हायचंच आहे. म्हणून आपल्या घरातील म्हाताऱ्या लोकांना आदा म्हाताऱ्या लोकांचा आदर करावं करावे व त्यांची काळजी घ्यावी.
आजच्या दिवसाचे महत्व दिनविशेषाच्या स्वरूपात सांगण्यासाठी येत आहे आयशा.
नमस्कार, मी ऐशा. आज दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस. आजचा दिवस आहे अठराशे एकोणसत्तर दामोदर हरी चापेकर यांचा जन्म.
पूर्व, पश्चिम, दक्षिण व उत्तर या चारही दिशातील घडामोडी सादर करत आहे श्रावणी.
नमस्कार, सुप्रभात. आज दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस. आकाशवाणीचे हे मातोळा केंद्र आहे. श्रावणी बनसोडे आपल्याला बातम्या देत आहे. सादर आहेत आजच्या ठळक बातम्या. अरबी समुद्र बंगालच्या उपसागराबाबत जागतिक हवामान संघटनेचा भयानक रिपोर्ट. भारताच्या सागरी किनाऱ्यावरील समुद्राच्या पाण्याच्या पातळीत वेगाने होते वाढ. याबरोबरच आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया याच दिवशी याच वेळी. तोपर्यंत नमस्कार.
आजची प्रश्नमंजुषा घेऊन येईल पूजा.
नमस्कार, मी पूजा प्रश्न म्हणजे सादर करणार आहे. पहिली व दुसरी साठी एका हाताला बोटे किती? आरोही. बरोबर. तिसरी व चौथी साठी आपले राष्ट्रीय फूल कोणते? बरोबर. पाचवी व सहावी साठी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या साली झाला?
सातवीसाठी उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस कोणता? वेदिका दीदी? बरोबर.